जे जे होणार ते होतच जाते, विनाकारण मन मात्र कष्टी होते. प्रपंची निरासक्त राहावे, मीपणाने कोठे न राहावे. मुखी नाम हृदयी राम, त्याने जोडला आत्माराम. गुरुचरणी ठेवावा विश्वास, निर्भयता त्याने येते खास. प्रेमळ भक्तांनो, मामांचा आजचा हा गोड आणि प्रेमळ संदेश तुमच्याकडे जितकाही किमतीचा वेळ असेल तुम्ही तितका वेळ देऊन संदेश ऐका आणि आत्ताच कमेंट करा, हे गुरु माऊली आम्ही तुमचं बाळ आहो. नक्कीच मामाने आपल्याला जे नामस्मरण करायला त्यांचे सांगितले तसं जर आपण निस्वार्थ मनाने केलो तर खरोखर आपल्या जीवनात ज्या पद्धतीचा आनंद येईल त्याचा आपण कधीच विचार केला नसेल. बर्फ हा नेहमी 9 दशांश पाण्याखाली असतो आणि एक दशांशच वर दिसत असतो. संसारातल्या अडचणी मना नक्की मनापमान आणि दुःख पण असेच असतात बरं का. 9 दशांश न सांगता येण्यासारखी सांगितली तर खोटी वाटणारी, एक दशांश न सांगता दिसणारी किंवा सांगितलं तर लगेच पटणारी, हे देखील अगदी खरी गोष्ट आहे आणि सत्य गोष्ट आहे. चार माणसात राहायचं म्हणजे काही काही गोष्टी नक्की कराव्या लागतात. या बुरख्याखाली आपण स्वतः हाला नक्की आयुष्यभर विकून टाकतो. समाजाचा आधार वाटायच्या ऐवजी रीतरिवाज सांभाळायला लावणार हे लोळणं आहे असं वाटतं. वेळी नक्की वेळी अवेळी चहा करण्यापासून अनेक गोष्टी हा समाज आपल्याला करायला लावत असतो. खोटं आहे का सांगा? नक्कीच प्रत्यक्ष ही खरी गोष्ट आहे. मित्रांनो, प्रत्यक्ष सर्वात जवळची माणसंच जास्त हेवाईक प्रत्यक्ष हेवाईकपणे वागत असतात. त्यात नक्की त्याचं आपण मुळी मनाला लावून घेऊ नये. परक्या माणसांकडून कशाची अपेक्षा करू नये याचा धडा आपल्याला घर बसल्या मिळावा हा त्यांचा सदहेतू असतो. एकदा का हा धडा गिरवला म्हणजे अपेक्षाभंगाचं प्रत्यक्ष दुःख निर्माणच होत नसते. हे देखील अगदी खरी गोष्ट आहे आणि सत्य आहे. यशस्वी आयुष्याचा प्रवास करताना काही गोष्टी मात्र सोडायच्या असतात. भूतकाळाचा पश्चाताप, प्रत्यक्ष भविष्यकाळाची काळजी सोडली की वर्तमानातला आनंद कस्तुरीपेक्षा मौल्यवान आहे असा आपल्याला दिसून येईल. असे प्रत्यक्षांचे जीवन राहावे ज्यात दुःख जरी आले तरी प्रत्यक्ष भगवंतांची साथ प्रत्येकाला असावी असे प्रत्येकाला वाटत असते. पण खरोखर जर तुम्हाला भगवंतांची प्राप्ती करायची असेल तर एक गोष्ट तुम्ही करा, ते म्हणजे त्यांचे नाम तुम्ही घ्या, ते निस्वार्थ मनाने. कारण लक्षात घ्या, निस्वार्थ मनाने केलेली गुरु माऊलींची प्रत्यक्ष सेवा कधीच व्यर्थ जात नसते. हे ज्याला कळाले तोच खरा श्रीमंत आपण प्रत्येकाने समजावा. मित्रांनो, आजचा संदेश तुम्ही पुढे नक्कीच ऐका आणि आत्ताच हा संदेश तुम्ही प्रत्येकाकडे शेअर करून ठेवा, जेणेकरून सर्वात आधी असेच गोड आणि प्रेरणादायी संदेश नक्कीच तुम्हाला देखील प्राप्त होतील. ज्या ज्या गोष्टी प्रेमळ भक्ता तू गमावलेला आहेस त्यापेक्षा सर्वात उत्तम आणि सर्वोत्कृष्ट नक्कीच गोष्टी आम्ही तुला नक्कीच देऊ. तू फक्त विश्वास ठेव आमच्यावरती, तू फक्त निस्वार्थ मनाने आमची भक्ती कर, नक्कीच प्रत्यक्ष जीवनात तुला प्रत्येक गोष्टी मिळून जातील. नक्कीच मित्रांनो, ज्या पद्धतीने तुम्हाला आता वाटत आहे की भगवंत आपल्याला कधी सुख देऊ शकेल का नाही, तर खरं सांगतो, भगवंत आपल्याला सुख देत असतात. फक्त आणि फक्त प्रत्यक्ष आपल्याला त्यांच्यावरती मात्र विश्वास ठेवायचे. कर्म आणि धर्म, कोणी माझं वाईट करते हे ज्याचं त्याचं कर्म आणि मी कोणाचे वाईट करणार नाही हा मात्र असतो माझा धर्म. थांबवा मोबाईलवर फालतू वेळ घालवणे, माझं कसं होईल, मला कसं तरी होते, कामाचं टेन्शन घेणे, संधी सोडणे, आळस करणे, व्यायामाचा कंटाळा करणे, विनाकारण विचार करत बसणे. तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, तुम्ही नेहमी भगवंतांचे विचार ऐकत चला आणि भगवंत ज्या पद्धतीने सांगतात त्या पद्धतीने तुम्ही प्रत्येक विचार तुमच्या कृतीमध्ये उतरवा, म्हणजे तुमच्या आयुष्यात नक्कीच बदल पूर्णत्व घडून जाईल. ही देखील गोष्ट तुम्हाला समजून जाईल. ज्या पद्धतीने नक्कीच तुम्हाला आयुष्यात अडचणी आहेत असं वाटत असतात, पण अडचणी कितीही जरी असल्या तरी जगता यावं लागतं. दुःख प्रत्येकाला आहेत, फक्त तुम्ही आनंदाने जगा. सुख प्रत्येकाला हवं आहे, पण दुःख कोणाला नको आहे. पण जो प्रत्येकाळे दुःख असतील किंवा सुख, जो भगवंतांच्या नामात राहतो, भगवंत मात्र त्याच्या प्रत्येक कामात असतात. ही गोष्ट अटळ सत्य आणि खरी सत्य आहे. नक्कीच मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की गुरुमाऊली आपल्याला कधीच साथ देत नाही, तर तुम्ही चुकीचा आहात. कारण लक्षात घ्या, भगवंत प्रत्येक भक्तांच्या सोबतच असतात. फक्त आणि फक्त आपल्याला करावी लागते त्यांची भक्ती, ती म्हणजे निस्वार्थ मनाने. निस्वार्थ मनाने केलेली भगवंतांची भक्ती कधीच व्यर्थ जात नसते, हे देखील खरे. जगता आलं पाहिजे, मरता तर केव्हाही येतं, पण जगता आलं पाहिजे. सुख भोगता केव्हाही येतं, पण दुःख पचवता आलं पाहिजे. यशाने माणूस उंच होतो, पाय जमिनीवर ठेवता आले पाहिजे. मिळालेल्या यशास समाधान मानून आनंदाने जीवन प्रत्येकाला जगता आलं पाहिजे. पाप काय कशी करता येतं, पण पुण्य करता आलं पाहिजे. ठेच जीवनात लागतेच, सहन करता आली पाहिजे. जगण्याच्या लढाईत उणीव कायम भासेल, ती उणीव भरता आली पाहिजे. हास्य अश्रूंचा मिलाफ करून फक्त समाधानी जगता प्रत्येकाला आलं पाहिजे. जो समाधानी जगेल त्याच्या आयुष्यात भगवंत त्याला इतकं देतील की मागायला अर्थ मात्र नक्की उरणार नाही. मित्रांनो, प्रत्यक्ष लहानपणी मी खूप श्रीमंत होतो, कारण पावसाच्या वाहणाऱ्या पाण्यात माझी पण 2-3 जहाजे चालायची. मोकळ्या हवेत कागदाची का असेना स्वतःची विमाने उडायचे, म्हणजे चिखलाचा का असेना पण स्वतःचा किल्ला असायचा. आता हरवली ती श्रीमंती आणि हरवले ते बालपण. आता उरल्या फक्त आणि फक्त प्रत्यक्ष आठवणी हेच आपल्याला सध्याच्या या काळामध्ये म्हणता येईल. नक्कीच ज्या पद्धतीने जीवनात दुःख आहेत त्या पद्धतीने जीवनात सुखही येईल भक्ता. तू फक्त तुझी जिद्द सोडू नको, प्रत्यक्ष तू संयम ठेव. नक्कीच जेही मिळेल आणि जेही आम्ही तुला देईल ती सर्वात चांगली गोष्ट आणि सर्वात उत्तम गोष्टच देईल, यावरती तू मात्र विश्वास ठेव. ज्याच्याजवळ स्वच्छ मन आणि निस्वार्थ असे माणुसकीचे धन असते त्याला प्रसिद्ध होण्यासाठी कोणत्याही पद, पैसा अथवा प्रतिष्ठेची गरज कधीच भासत नसते. हे देखील खरे. कोणत्याही व्यक्तीला एक म्हटल्यावर ते ऐकेल याची शाश्वती नसते. ऐकलेलं मनापर्यंत पोहोचेल याची तर कोणीही प्रत्यक्ष ऐकणारही गवाही देत नसते. ऐकलेला शब्द कृतीच्या मुक्कामावर थांबत असतो. हीच गोष्ट अगदी खरी आहे आणि सत्य आहे. मित्रांनो, प्रत्येकाची एक वेळ असते, तोवरच त्याचा खेळ असतो. नवतीचं लेणं म्हणून झाडावर डोळानं मिरवणारं हिरवं पान रंग प्रत्यक्ष पालटताच झाडही त्याला अलगद खाली टाकत असतं. म्हणून लक्षात घ्या, तुमचीही वेळ नक्कीच येईल. फक्त वेळ चांगली जेव्हा येईल तेव्हा गर्व मात्र कधीच करू नका. हे तुमच्यासाठी कधीही चांगली आणि कधीही सर्वश्रेष्ठ गोष्ट आहे. कारण लक्षात घ्या, जो माणूस जास्त गर्वात राहतो त्याचे जीवन मात्र एका क्षणात संपूर्ण संपून जाते. म्हणून गर्व न करता तुम्ही भगवंतांच्या नेहमी भक्तीत राहा. नक्कीच जी भक्तीमध्ये शक्ती आहे ती कशामध्ये नाही ही गोष्ट तुम्हाला त्या क्षणी एका क्षणी नक्कीच समजून जाईल. प्रेमळ भक्तांनो, भगवंत सांगतात, ज्या ज्या गोष्टी तू गमावलेला आहेस त्यापेक्षा सर्वात चांगल्या आणि सर्वात उत्तम गोष्टी आम्ही तुला नक्कीच देऊ. फक्त तू संयम ठेव आणि निस्वार्थ मनानेच आमची भक्ती नक्कीच करत चल. पावसाचे थेंब भलेही छोटे असोत, परंतु त्यांचं निरंतर नक्की बरसणे मोठमोठ्या नक्की नद्यांना पूर आणते. अशाच प्रकारे आपले छोटे छोटे परंतु निरंतर प्रयत्न पण जीवनात मोठे मोठे परिवर्तन आणू शकतात. फक्त आपल्याला ते प्रयत्न स्वतः करावे लागतात. हे मात्र नक्कीच प्रत्येकाला लक्षात ठेवायचं आहे. नक्कीच अतिविचारामुळे आपण आपल्या आयुष्यात काल्पनिक समस्या निर्माण करतो ज्या अस्तित्वात खरोखर नसतातच. हीच खरी स्थिती आहे. आंधळा माणूस एकदा मंदिरात गेला. मंदिरात दर्शन घेत असलेले लोक त्याला बघून म्हणाले, अरे तू दर्शन आले तर आलेला आहेस, पण तू भगवंतांना बघू शकशील का? आंधळा म्हणाला, काय फरक पडतो, माझा देव तर मला पाहतोय ना. हेच असतं, दृष्टी नाही तर दृष्टिकोन चांगला पाहिजे, तरच तुमचे जीवन नक्कीच आनंदी होऊन जाईल. पावसात एक घटना घडली. झाडावरचं एक घरटं वाऱ्यानं अचानक पडलं. चिमणा चिमणी दोघंजण शब्द संपल्यासारखे बसून होते. रात्र संपायची ते दोघंही वाट नक्कीच दोघं बसून राहिले. सकाळी स्वच्छ प्रकाश जसा पडला तसं ते चिमणा नक्कीच उत्साहाने म्हणाला, निघूया, नवीन काड्या आणू. चिमणीच्या डोळ्यात मात्र पाणी आलं. चिमणा म्हणाला, अगे वेडे, पाडणं त्याच्या हातात आहे तर बांधणं प्रत्यक्ष आपल्या हातात आहे आणि मदतीची वाट बघायला आपण माणसं थोडीच आहोत. चल निघूया. आणि त्यांची नक्कीच आकाशात उंच त्यांनी झेप घेतली. या पद्धतीनेच आहे. पाडणं प्रत्यक्ष परमेश्वरांच्या हातात आहे, पण लक्षात घ्या, परमेश्वर प्रत्येक गोष्टी करत असतात ते आपल्या चांगल्यासाठीच. यावरती देखील नक्कीच आपण प्रत्येकाला विश्वास पूर्णत्व ठेवावा लागतो. हेच आपल्यासाठी चांगली गोष्ट आहे. माणसाच्या आयुष्यात जास्तीचे दिवस कधीही नसतात, तसेच अर्थहीन दिवसही कधीच नसतात. आजचाच दिवस हाच तुम्ही काही सर्वोत्तम असे मिळवण्यासाठी जे निवडू शकता आणि तुम्हाला अगदी हृदयापासून बनवावे वाटत होते त्या प्रेमाने बनण्याची प्रत्यक्ष निवड करू शकता. हीच खरी स्थिती आहे. एकदा एक सुंदर व्यक्ती म्हणून जगण्यापेक्षा तुम्ही एक सुंदर व्यक्तिमत्व म्हणून जगा, कारण शरीराची सुंदरता कधी ना कधी नष्ट होते, पण नक्कीच सुंदर व्यक्तिमत्व मात्र नेहमी जिवंत राहते. हेच गोष्ट अगदी खरे. मातीतला ओलावा जसा झाडांचे मूळ पकडून ठेवत असतो ना, नक्कीच तसेच शब्दातील गोडवा माणसातील नातं जपून ठेवतो, हे देखील खरे. भूतकाळ प्रत्येकाला आठवणींचा आनंद देतो, भविष्यकाळ प्रत्यक्ष आपल्या स्वप्नाचा आनंद आपल्याला देऊन जातो, पण आयुष्याचा आनंद फक्त वर्तमान काळच देऊन जातो. हीच खरी स्थिती आणि खरी परिस्थिती नक्कीच आपण प्रत्येकाला नेहमी लक्षात ठेवायचे. छत्री पावसाला थांबू शकत नसते, पण ती छत्री आपल्याला पावसात थांबायचे धाडस नक्कीच देऊ शकते. तसेच आत्मविश्वास यशस्वी होण्याची खात्री देऊ शकत नाही, पण नक्कीच संघर्ष करण्याची आपल्याला एक पद्धतीची प्रेरणा 101% देऊ शकतो. जगातील कोणताच परफ्यूम पहिला पाऊस पडल्यावर येणाऱ्या मातीच्या सुगंधाची बरोबरी करू शकत नाही. हे देखील अगदी खरी गोष्ट आहे आणि अगदी सत्य गोष्ट आहे. खरं तर पाऊस असा पडावा त्यात सर्वांचे गर्व बुडून जावेत, मतभेद वाढून जावेत, अभिमान पूर्ण भिजावा, रागाचा पर्वत नष्ट व्हावा, दोष भेदभावाची नदी प्रत्यक्ष गायब व्हावी आणि मी ऐवजी आम्ही सदा बरसत राहावे असा प्रत्यक्ष पाऊस पडावा. पाणी झाडाला आणि सुसंवाद नात्याला पाहिजे तरच ती नक्की प्रत्यक्ष टिकत असतात, अन्यथा ती तुटतात. एक मुळापासून तर एक मनापासून. नक्कीच चेहरा आणि पैसा पाहून आपल्याला मैत्री किंवा नातं करायला आवडत नाही. आम्हाला फक्त माणसाचे नक्की महत्त्वाची आणि ती फक्त चांगली जर असली तर नक्कीच आवडत असतात. हे जर तुम्हाला जरी वाटत असेल तर खरोखर तुम्ही देखील चांगले विचार करत आहात. प्रेमळ भक्तांनो, भगवंत सांगतो, उगवता सूर्याचे किंवा पळणाऱ्या घोड्याचे चित्र भिंतीवर लावून कधीच प्रगती होत नसते. सूर्योदयाच्या आधी उठून घोड्याच्या वेगाने तुम्ही काम करा, नक्की तुमची प्रगती त्या ठिकाणी होऊन जाईल. चंदनपेक्षा वंदन जास्त शीतल आहे. योगी होण्यापेक्षा उपयोगी होणे अधिक चांगले असते. प्रभाव चांगला असण्यापेक्षा स्वभाव चांगला असणे हे देखील सर्वात जास्त महत्त्वाचं असतं. निर्मळ मनाने बनवलेली नाती कधीच धोका देत नसतात. म्हणून नात्यांमध्ये प्रेम निर्माण प्रत्यक्ष तुम्ही करा, नाती कधी तुमची तुटणार नाही. हीच खरी स्थिती आहे. आवडतं तेच करू नका, जे करावं लागतं त्यात तुम्ही आवड निर्माण करा, नक्कीच तुम्हाला प्रत्येकाला आनंद मिळून जाईल. जगा इतकं की तुमचं आयुष्य कमी पडेल, हसा इतकं की आनंद कमी पडेल. काही मिळाले तर तो नशिबाचा खेळ आहे, पण प्रयत्न तुम्ही इतके करा की परमेश्वरांना देणं नक्कीच भागच पडेल. मित्रांनो, नक्कीच आजचा गोड आणि प्रेरणादायी संदेश जर तुम्ही इतका वेळ देऊन ऐकलेला असाल तर नक्कीच धन्यवाद. देह सर्वांचा सारखाच, फरक फक्त प्रत्येकांच्या विचारांचा. या छोट्याशा आयुष्यात एवढे नाव तुम्ही कमवा की लोक तुमच्याकडे पर्याय नाही तर एकमेव उपाय म्हणून नक्कीच यावे. नक्कीच प्रत्येकांची सवयी असते. आपले स्वप्न खूप मोठे मोठे असतात, पण त्यासाठी खरंच आपण काही करतो का ते आपण पाहायला हवं. रोज तेच तेच करून तेच परिणाम मिळतील जे आजपर्यंत मिळत नाही. त्यासाठी आपल्याला सवयी बदलाव्या लागतील, जे आपल्याला प्रत्यक्ष आपल्या स्वप्नांच्या जवळ प्रत्येक वेळी घेऊन जातील. म्हणून तुम्ही तुमच्या सवयी नेहमी चांगल्या ठेवा. तुम्ही तुमच्या सवयी नेहमी नक्कीच एकदम व्यवस्थित ठेवा. हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. तडजोड हेच जीवनाचे श्रेष्ठ मूल्य असते. तडजोड करीत मार्गक्रम करणारा माणूस जीवनात सुखी व यशस्वी होऊ शकतो. म्हणून जीवनाला सुख दुःखाचा तडा न जाता सुखाची जोड होणे म्हणजे तडजोड होय. प्रत्यक्ष तोडमोड करायला अक्कल लागत नाही, परंतु तडजोड करायला मात्र शहाणपण लागत असते. हीच खरी स्थिती आणि खरी परिस्थिती आहे. कामासाठी पोट की पोटासाठी काम, पोट नसते तर कोणी काम केले नसते. वस्तुस्थिती ही आहे की कामासाठी जो पोट माणसाला निसर्ग देवतेकडून मिळाले आहे. म्हणून प्रामाणिकपणे पोटासाठी काम करणे हे त्यांचे कर्तव्य असून काम न करणे किंवा काम चुकारपणा करणे हा एक पद्धतीचा खरोखर गुन्हा आहे असं परमेश्वर नेहमी आपल्याला प्रत्यक्ष सांगत असतात. मित्रांनो, आजचा गोड आणि प्रेरणादायी संदेश ऐकण्यासाठी जर तुम्ही इतका वेळ दिलेला असेल तर धन्यवाद. जुनी लोक भाविक नक्की भावनिक होती तेव्हा नाती ते जपत होती. नंतर लोक प्रॅक्टिकल झाली, नात्याचा फायदा उचलू लागले. आता तर मात्र लोक प्रोफेशनल झाली, फायदा असेल तरच प्रत्यक्ष नाती बनवू लागली. हीच गोष्ट सध्या झालेली आहे. नक्कीच तुम्ही देखील असं करू नका, अन्यथा प्रत्यक्ष येणाऱ्या भविष्यात तुम्हाला दुःख होईल. मित्रांनो, संदेश पूर्ण ऐकल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील संदेशाद्वारे.